नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र या यूट्यूब वर करतो. आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आवड देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा मार्च पर्यंत असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आवड देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा मार्च पर्यंत असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार. पण पंधरा मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आवड देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा मार्च पर्यंत असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार. पण पंधरा मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजार भाव? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सध्याच्या कंडिशनला असणारी मागणी पुरवठ्याची स्थिती, सर्वांचा पंधरा मार्च पर्यंत सोयाबीनच्या बाजारावरती होऊ घातलेला परिणाम आणि परिणामामुळे पंधरा मार्च पर्यंत कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव? तर चला मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर.
तर बघा कास्तकार बांधवांनो, जर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला बाजारभाव हा साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या खाली. जर आपण इथून पंधरा मार्च पर्यंतचा विचार केला तर मार्च महिन्याच्या सुरुवातीला ब्राझील या देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री सुरू होईल आणि याचा शंभर टक्के दबाव हा सोयाबीनच्या बाजारावरती भविष्यात येणार. आणि यंदाच्या वर्षी ब्राझीलमधील उत्पादन सतराशे लाख टनांच्या आसपास पोहोचणार आहे आणि ही शक्यता बाजार भावाला शंभर टक्के खाली ओढण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे. आणि याचा अर्थ लक्षात घ्या की याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात पंधरा मार्च पर्यंत जर बाजारभाव दहा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत किंवा त्याच्याही खाली आला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारातील ही परिस्थिती देशातील सोयाबीनच्या बाजाराला सुद्धा प्रभावित करणार, कारण सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारात जर बाजारभाव घसरायला लागला तर देशात सुद्धा बाजार घसरणार. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की देशामध्ये हमी भावावर जी खरेदी सुरू होती ती सुद्धा आता संपूर्ण देशामध्ये बंद झाली. याचा अर्थ लक्षात घ्या की देशामध्ये हमी भावाची सोयाबीन खरेदी बंद झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात आता या ठिकाणी खुल्या बाजारात पंधरा मार्च पर्यंत विक्री सुरू होईल. म्हणजे देशातील व आंतरराष्ट्रीय ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर बाजारभाव पंधरा मार्च पर्यंत आपल्याला शंभर टक्के दबावात दिसतील. सध्याची जी बाजारभाव पातळी अडोतीसशे ते चार हजाराच्या दरम्यान आहे, याच्यामध्ये शंभर ते दोनशेची कमतरता होऊन बाजार जर छत्तीसशे ते एकोणचाळीसशेच्या दरम्यान पोहोचले तर मला वाटतंय कसल्याही प्रकारचं आश्चर्य आपल्या सर्वांना इथं वाटायला नाही पाहिजे. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांना माझा एक सल्ला आहे की भविष्य अजिबात उज्ज्वल नसल्यामुळे तुम्हाला सोयाबीनचा बाजारभाव जर सध्या एकोणचाळीसशे अथवा चार हजार मिळत असेल तर या ठिकाणी आपण सर्वांनी विक्री करून टाकावी, कारण भविष्यात भावच वाढणार नाही तर थांबून तरी कशा प्रकारचा फायदा आहे. फक्त एक काम करायचं की सोयाबीनची विक्री केली की तिथं ओरिजिनल पावती घेऊन ठेवायची, म्हणजे भविष्यात भावांतर योजना सरकारने जाहीर केली की शंभर टक्के आपल्याला होणार फायदा. तर मित्रांनो, ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की पंधरा मार्चपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता असे राहणार बाजारभाव. तर मित्रांनो, भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याच्याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ हा मनापासून आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा.
सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल या ठिकाणी ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.